आज या ठिकाणी वंचित बहुजन युवक आघाडी शहराध्यक्ष नितीनभाऊ गवळी यांच्या मार्फत आम्ही सर्व युवक आघाडीची टीम आज आमच्या बौद्ध बांधवांना जे रमाई स्मारकासाठी आंदोलन करत आहेत त्या बौद्ध बांधवांना आम्ही आज पाठिंबा देण्यासाठी आलोय. आमरण उपोषण करत आहेत, त्यासाठी आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहेत. पण आपल्याला या गोष्टीचं म्हणजे लाजीरवाणापणा वाटायला लागला की या Pimpri चिंचवड शहरात विशेषतः Pimpri विधानसभा ही राखीव असताना, विशेषतः इथं या ठिकाणी बौद्ध बांधव जास्त असताना सुद्धा आज प्रत्येक गोष्टीला आम्हाला संघर्ष करावा लागतोय. ही खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. प्रशासनाला आम्हाला एवढंच सांगायचंय, आमचं प्रतिनिधित्व करणारा एखादा व्यक्ती तुमच्या पालिकेत नसल्यामुळं तुम्ही हा जर असा आमच्या बांधवांवरती अन्याय करत असाल, आमच्या समाजावरती अन्याय करत असाल तर याद राखा, येणारा काळ तुमच्यासाठी खूप भयानक असणार आहे. प्रशासन असताना तुम्ही, प्रशासनाचा काळ आहे, आयुक्तांच्या गेटच्या समोर आमचे बांधव बसलेले आहेत. तुम्हाला एक 2 मिनिटं वेळ नाहीये, जाणाऱ्या येणाऱ्या जाणाऱ्या गेटने तुम्ही इथनंच जाता. 2 मिनिटं तुम्ही आमच्या बांधवांना भेटू शकत नाहीये, त्यांची सांत्वन करू शकत नाहीये, काय प्रॉब्लेम आहे सांगू शकत नाहीये. म्हणजे तुम्ही मुद्दामपणा करताय. आणि जर तुमचा हा माजोडेपणा असंच जर येणाऱ्या 2 दिवसाच्या आतमध्ये जर तुम्ही योग्य ती भूमिका जर नाही घेतली तर याद राखा, आम्ही वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने आणि आमच्या समाजाच्या वतीने तुमचा येणारा जाणारा गेट तर सोडा, आयुक्ताच्या कार्यालयाला सुद्धा आम्ही टाळा ठोकू. आणि या आमच्या बांधवांना कमी जास्त काय झालं, अख्खा महाराष्ट्र नाही तर भारत देशामध्ये आमच्या माता रमाईसाठी रस्त्यावर उतरणारे लोक तुम्ही म्हणजे आतापर्यंतचं आंदोलन बघितलेलं आहे. यापुढे आम्हाला रस्त्यावर येऊ देऊ नका, आम्हाला रस्त्यावर यायला वेळ लागत नाही. आणि एकदा जर आम्ही रस्त्यावर आलो की तुम्हाला रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने आपण पाठिंबा देण्यासाठी आलेला, तर काय सांगाल एकंदरीत रमाई स्मारकासाठी जे आंदोलन सुरू आहे त्याकडे आपण कसं?
त्यागमूर्ती माता रमाई स्मारक हे झालं पाहिजे. पूर्ण Pimpri चिंचवड जनतेचं मत आहे आणि पूर्ण बौद्ध समाज त्यासाठी सोशल मीडियावरती म्हणा, उपोषणातून म्हणा, आम्ही एक 4-5 दिवसापूर्वी इथेच पुतळ्यावरती अशा एक आंदोलनाला पाठिंबा दिला होता आणि ते धरणे आंदोलन होतं आणि आता हे आमरण उपोषण या भाऊने घेतलेलं आहे. ते भाऊ आज 4 दिवसापासून इथे झोपलेला आहे, तरी हे पालिका प्रशासन त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि महानगरपालिकेच्या बरोबर गेटच्या समोर असताना सुद्धा जाता येता आयुक्तांना म्हणा, प्रशासकीय अधिकाऱ्यांना म्हणा, ते दिसत असताना सुद्धा दुर्लक्ष करत आहेत. आणि हे स्मारकासाठी बौद्ध समाजासाठी ठोके भाऊंनी जे आमरण उपोषण ठरवलेलं आहे, या उपोषणात त्यांचा जीवाला जर धोका झाला तर हे इथलं प्रशासनच जबाबदार राहणार आहे. आज आम्ही सर्व वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीनं या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत.
समाजातील बांधव आज 4-5 दिवस झाले आमरण उपोषणाला बसले आहे. तर महानगरपालिकेच्या प्रशासनाने याची दखल लवकरात लवकर घ्यावी आणि हे आमची मागणी पूर्ण करण्यात यावी, अशी मी महानगरपालिकेला कळकळीची विनंती करतो.